नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत, खूप खूप मनापासून स्वागत मित्रांनो. मित्रांनो, आपल्या इकडे पाठीमागे दिसते तुम्हाला ही अशी आपली कपाशी फुटलेली मित्रांनो. कापूस आता शेतकऱ्याची झालेली ड्युटी चालू कापसाची, एकच धंदा कापसाचा धंदा मित्रांनो. तुम्हाला हे दिसते ही सगळी आपली कपाशी. चला मग व्हिडिओकडे वळूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग व्हिडिओ मित्रांनो, ही अशी प्रकारची आपली कपाशी फुटलेली आहे. बघा कशी काय आपली कपाशी फुटलेली आहे मित्रांनो. तुमच्या इकडे काय किलो कापूस चालू आहे येस नाही आम्हाला कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. मित्रांनो बघा कशी आहे कपाशी शेतकऱ्याची. आता ड्युटी चालू झालेली मित्रांनो. एकच धंदा कापसाचा धंदा शेतकऱ्याचा मित्रांनो. बघा कशी वाटली तुम्हाला आपली कपाशी सांगा मित्रांनो. सगळा हे प्लॉट दिसतो तुम्हाला मित्रांनो, हे सगळा ए टू झेड हो ह्यो बंदा असा फुटलेला आहे मित्रांनो. हे बघा असा कापूस फुटलेला आहे मित्रांनो आपला. एकच धंदा कापसाचा धंदा, ड्युटी चालू झाली शेतकऱ्याची मित्रांनो. बघा हे असा कापूस फुटलेला आहे मित्रांनो. सगळा प्लॉट आहे बंदा, हे कोपऱ्यापासून असा सगळा प्लॉट आपला फुटलेला आहे. आणि इकडच्या भागामध्ये इकडे कापूस वेचणी चालू आहे, त्याच्यामुळे तिथे आता कापूस नाही राहिला. बाया होत्या आपल्याकडे कापसामुळे, त्याच्यामुळे आपण तिथे त्या प्लॉटमध्ये आपला कापूस नाहीच राहिला. आणि आपण बैलगाडी बैलगाडीत कापूस टाकून घरी जाऊ द्यायला म्हणलं थोडासा व्हिडिओकडं आपण हे करूया म्हणलं, व्हिडिओ बनवूया मित्रांनो. बघा ह्या अशा प्रकारची आपली. आणि आता शेतकऱ्याचा एकच धंदा लागली ड्युटी म्हणजे चालू. उचल बोत लाव काट्याला, टाक गाडीत घर कर खाली, टाक गाडीत उचल कापूस लाव काट्याला कर खाली. एकच एकच ड्युटी मित्रांनो. बघा कशी लागली शेतकऱ्याच्या मागे ड्युटी. कसं झालं पहा इकडून मस्त खूप खूप सारखं वातावरण पहा. बघा मित्रांनो कसं आभाळाची हे झालेली आहे मित्रांनो. बघा पहा मित्रांनो, शेतकऱ्याची ड्युटी लागलेली आहे. चला मग कसा वाटला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि छोटासा व्हिडिओ होता, तुमच्या तिकडे काय किलो कापूस आहे येसनी आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय शेतकरी राजा.